कायची भाजी केली?
आलूचं भरीत.
तर गाईज, आज बघू शकताय काय आलूचं भरीत.
हो.
आता पोळ्या?
टाकतो ना आता. पोळ्या टाकतो.
हे डोक्याला काय झालं? हे कोणची फॅशन आहे?
थंडी लागून राहिली.
हा?
थंडी लागून राहिली म्हटलं.
थंडी लागून आली, मी वाटलं फॅशनच होई बा तुझी. बापरे, स्वयंपाक करता करता मस्त इकडेच हा. दोन्ही जमते हा. का हे काय केलं त्या?
आलूचे भरीत.
हे का हे, याला काय म्हणते?
गेले?
हा?
डिस्को.
काय?
डिस्को पापड.
म्हणजे?
डिस्को पापड होते.
कसे काय डिस्को पापड लागले तुले? स्वयंपाक करता करता ना?
हो.
चांगली हुशार आहे तुला.
हुशार आहे. हुशार, घरी आल्यावर हुशार बनायला. हुशार आहे ना?
आज लय वेळ झाला झाले.
काहून?
काय लय हो.
रात्री पैशाचा ॲक्सिडेंट झाला. बाबू म्हणे.
हो, फोन आलता?
मग आणि आलता म्हणते फोन, मी काही फोन.
काय म्हणे, पैसे का?
पैशाचं नाही, पैशाचं येईन आता उद्या.
मग काय म्हणे?
शिमला मिरची भाजी कशी करू बा?
कोणाले, बाबाले?
मले.
फोन तुझ्याच जवळ होता का?
म्या नेलताच नाही. मग वावरात गेल्यावर पाहायचं होतं ना.
मग कोणाला विचारे?
मग कोण विचारलं, कोणाला सांगितलं इथं?
हा?
काय माहित. म्हणे आलू टाकले म्हणे, कांदे टाकले म्हणे, मिरची टाकले म्हणे. शिमला मिरचीच नाही शिजले म्हणे, दाण्याचा भुरका टाकला म्हणे.
हा?
भात शिजते म्हटलं. मग कच्चे होते म्हणे थोडेसे आई. म्हटलं तसं
म्हणजे तू ना फोन आता बोलली का त्यासोबत?
मग मी लावला.
मग सांग्या तो.
हो.
ह्या अशा अशा गोल गोल पोळ्या आपल्या गोल होते. थोडेसे हे होते फक्त.
सुट्टी आहे म्हणे मला आता 2-3 दिवस.
येतो म्हणे का?
नाही.
मग येऊन जा ना म्हणा. <laughs> म्हणू शकत नाही आपण, आपल्याला माहित आहे म्हणणं किती महागात पडते तर.
आपल्या
गोल पोळ्या. मी नाही ऐकलं तसं. हा, वॉलपेपर मस्त वाटते हा, पूर्ण लावून घ्यायला मग आता.
चांगलं वाटते?
स्टाईल पाहिजे पण. एका पेटीत होते हा, एवढं कवर होत नाही. एक पेटी लावतो, एक पेटी लावून टाका.
इच्छा सारीच आहे. पण इच्छा सारी दबून राहिली.
हवेली बनवायची आहे.
चेंबड्या ना, चेंबडे नाही ना, चेंबड्याचा साथ नाही ना. साथ लागत तेव्हाच होईल ना.
मग आता गाडी कुठे आहे म्हणे त्याची?
जाऊ दे, घे झालं. हे काय खाली?
कुठं आहे रे?
हे पुरं आहे का? खाऊ दे.
हा? घे ना जेवण तू.
जेवतो मी. तर गाईज, झाला स्वयंपाकाचं, जेवण करा पटकन. ओ खुदा. गाईज, जेवण झाल्यावर हे पुस्तक वाचायचं आपल्याला, चंद्रशेखर आझाद. तर आज हे वाचन करू आपण. टाइम किती झाला पाहू शकता तुम्ही, एवढा टाइम झाला. आता जेवणाची वेळ झाली आपली. काय म्हणते कमलाबाई? कमलाबाई, काय झालं?
काय होते?
कोण झोप लागून राहिली काय?
कसली? मला काय झोप लागत? टिटीचे अंडे.
काय?
मला झोप येते.
काय खाल्लं त्या?
टिटीचे अंडे.
म्हणजे?
अंडे.
अंडे, अंडे चालते का तुले?
हो.
आणू का त्यासाठी एक?
हो.
किती खाता खरंच?
हो.
हा?
हो. मटनही चालते.
मटन बी खाता का?
हो.
कायचं?
बकरीचं.
बकरीचं काय? मी म्हटलं कोंबडीचं चालते बा तुले. कोंबडीचं मटन खाता का तू?
कोंबडीचंही खातो.
कवापासून?
कालपासून.
हा?
कालपासून.
रविवार होता कालचा म्हणून नाही का? पडली होती कुठं? हो मग?
हा.
कोंबडीचं चालते?
कोंबडीचे चालते. हो.
ठीक आहे ना, आणा लागत मग त्यासाठी. चल, जेवण करा आणि झोपून राहू. तर गाईज, कमलाबाईला पाहिजे आता कोंबडीचं मटण. <laughs> मटणावर आली आहे कोंबडीच्या. हा?
हो.
एक पाव देईन का?
बापा, एका पावानं होते का माझा?
हा. किती लागन?
अर्धा किलो.
अर्धा किलो?
हो.
राहशील का नाही राहशील? काय याच्यावाले करशील? ह्या आई, याच्या
ह्या महादेव चलप्याचा भाऊ आहे का नाही? तो बाबा, तो मेला.
कोणचा महादेव चलप्याचा?
ह्या चलप्याही नाही पाहिला का रे?
कुठं राहते तो?
ईशीनाथ.
कुठं?
ईशीनाथ चलप्या.
कोण बाई?
ईशीनाथ चलप्या, ह्या शांतीचा भाऊ का रे?
आपल्या गावात राय का?
हो, नाही. हा, कळमेश्वरले.
मग जायला पाहिजे मी त्या मैतीले.
काय रे, काही होय का नाही तुझं?
म्या म्हटलं तू सांगून राहिली एवढ्या.
नाही रे.
म्या म्हटलं
ह्या ज्योती सांगे, तिचा चुलता होते.
कोणची ज्योती?
ते?
म्या म्हटलं मला सांगितलं असतं, मी गेलो असतो बा तिकडूनच पहिले.
ह्या ज्योतीचा चुलता होय तो.
मग मयत झाली का त्याची?
काल इथूनच तर गेला म्हणते गावाले पाहून.
आपल्या घरून?
आपल्या गावातून.
मग मयत झाली का त्याची?
हो.
मी म्हटलं तू झाली ना, तर जावं लागन बा तुले उद्या.
ह्या विष्णूचा भाऊ बी सांगे.
असा विषय झाला का?
मा दुकानावर आला होता म्हणे. दोघंही नवरा बायको होते म्हणे.
काय नाही मेला तो? ॲक्सिडेंट?
अटॅकनं.
अटॅक. तू किती वर्षाची आहे आता?
लय 10-12 वर्षाची.
अहो, तू किती वर्षाची असशील? हा.
मी का वर्ष आहे का रे मग?
हा.
असं 40.
हं?
40.
आई.
40-50.
40-50 वर्षाची? काय बोलतो का 100 वर्षाची आहे? 80, 80, 40-50. तू बाबा जा 50चे. हा, तू असशील 80ची, 80 वर्षाची असशील ना?
गाडीच तर भरून दिली त्याची शांती गिंती. बकऱ्या नेल्या त्या बाबतीत तो ह्या सांगे महादेव चलपाचं पोरगं.
हम्म, हम्म. कुठं तू नेल त्या बकऱ्या आज?
बापा कोणी.
मला वाटलं तू नेल त्या बा. जाऊ दे, काय मेला तर मेला. हम्म?
बायको नोकरीची आहे.
पगार भेटन.
त्याच्या पोराचं यंदाच तर लग्न झालं रे.
कुठं?
तिथीच कमिशन.
तुला कसं माहीत? पत्रिका आली का?
गेलती नाही का भाजी?
तू जायला पाहिजे होतं मग. हा, तुला ओळखत असन ना?
मी काय देता तो काही माय नेटूनचं होय का?
नेटूनच्या लग्न, नेटूनचं राहिलं तरी जातं का तू?
मला गरजच नाही.
जाऊ दे, पाहू, काही विषय नाही. हम्म?